घोंगडेवस्ती येथील निलकंटेश्वर मंदिरात अज्ञात चोरट्यांनी चोरली दक्षिणापेटी घटना सीसीटीव्हीत कैद सोलापूर शहरातील भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील निलकंठेश्वर मंदिरातील दक्षिणा पेटी अज्ञात चोरट्याने शुक्रवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास चोरून घेऊन गेल्याची घटना समोर आली आहे महादेवाच्या मंदिरासमोर ठेवण्यात आलेली तीन फुटाची स्टीलची दानपेटी दोघांनी उचलून चोरी केल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे सीसीटीव्ही दिसणाऱ्या दोन अज्ञात चोरट्यांविरोधात जोडवापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास दुर्बळपेठ पोलीस करीत आहेत याबाबत निलकंठेश्वर मंदिराचे विश्वस्त शेखर इरावती यांनी शुक्रवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे साधारणपणे तीन वाजता दोन व्यक्ती रिक्षामध्ये आले होते आणि त्यांनी येऊन एका आपलं गेटच कुलूप तोडले आणि कुलूप तोडून आपल्या मंदिरात असलेले दानपेटी त्यांनी पूर्ण उचलून रिक्षात घालून घेऊन साधारणपणे तीन एक वर्ष झालं आहे आपण जाणपती उघडले आपण आता सकाळी आता आपण फिर्याद दिली नाही आता आपण गे जवळपट पोलीस पिला आम्हाला बोलले होते आणि जाऊन तिथे फिर्याद दिली थी आहे सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये वगैरे सापडले आहेत त्यांनी त्यांचं फुटेज वगैरे सापडलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तपास यंत्रणा सर वगैरे सोमनाथ पळसळकर सर आहेत त्यांनी ते ए पी आय सर आहेत ते तपास आहेत